लेकराचा तोल सावरत असते. हा बाळकाच्या चाली आणि माता जाणून पाऊल घाली. पोरग चालायला लागलं तर त्या पोराला हाताला धरून चालवणारी ती आई महाराजा. आईचं पाऊल मोठं असतं, पण बाळकाच्या चालीप्रमाणे आई पाऊल टाकत असते. का? पोरग चालायला शिकते. पोरग उभं राहायला शिकत असलं, उभं राहत असलं तर ती आई आपला पाठीमागं आधार देते. पोरग पडू नये. लहानपणी जर डोक्यावर पडलं तर डोक्यावर पडल्यासारखा परिणाम झाल्यासारखं पोरगं वागल आणि सगळी त्याला मरेपर्यंत म्हणतील का डोक्यावर पडलं होतंस का, आईनं नीट सांभाळलं नाही का? म्हणजे बघा आईला किती काळजी घ्यावी लागते. आई पण होणं सोपं आहे का हो? आई पण होणं सोपं नाही. आईनं पोरगं जन्माला आल्यानंतर त्याची काळजी घ्यायची, त्याला मालिश करायची, आंघोळ घालायची. ती आंघोळ घालताना, ती मालिश करताना सुद्धा अगदी प्रत्येक अवयवाला, हाताला, पायाला, नाकाला, महाराजा कानात सुद्धा महाराजा गरम तेल घालून कानाचे पडदे आपले मोकळे व्हावेत म्हणून आई काळजी घेत असते. टाळू भरत असते. टाळू ती जर टाळू नाही ना भरली तर म्हणतात बुवा एखादं काय मागाय गेलं आणि त्याला जर नाही दिलं तर म्हणतात तुझी लहानपणी कोणी टाळी टाळू भरली होती का नव्हती? ते टाळू सुद्धा तो खड्डा जो असतो इथं मस्तिष्कावरती, तो मस्तिष्कावरती असणारा तो खड्डा आईला ते तेल मुरवून मुरवून तो खड्डा भरून काढावा लागतो. किती आईला यातना आहेत सांगा बरं. आईला स्वतःचा जीव सांभाळत सांभाळत ते लेकरू सुद्धा तळहाताच्या फोडाप्रमाणे सांभाळावं लागतं. तेच लेकरू महाराज हळूहळू हळूहळू मोठं होतं, आईची जबाबदारी अजून वाढते. लेकराला शाळेत टाकलं आईनं, शाळेत जायला लेकरू सुरू झालं की त्या लेकराला महाराज आईनं डबा बनवून द्यावा आणि डबा बनवून दिला की लेकरानं तो डबा घ्यावा आणि शाळेत जावं. त्या लेकराच्या डब्यासाठी आई मग किती वाजता उठते? पोरगं जर सातला शाळेला जाणार असेल ना, हो त्या माझ्या माईनं त्या आईनं पाच वाजता उठावं. पाच वाजता उठून सगळ्या घरातली साफसफाई करावी. सगळी साफसफाई करून झाल्यानंतर आंघोळ करून आईनं आपल्या पोराला सातला शाळेत जायला लागतंय म्हणून डबा बनवावा आणि डबा बनवून पोराला दोन घास घरीच खायला घालून शाळेमध्ये पाठवावं. आई पण होणं सोपं आहे का? तेच लेकरू पहिलीच दुसरे तिसरे चौथीत पाचवीत गेलं की पोरगं म्हणाय सुरुवात करतं, आमच्या आईला कुठं काय कळतं? ए अरे तुझंच खरं रे, तुझ्या आईला काहीच कळत नाही. म्हणूनच त्या आईनं तळहाताच्या फोडाप्रमाणे एवढं एवढूस हातभर होतस तवापासनं दोन हातावर घेऊन रडलंस तर रात्र रात्रभर छातीला बिलगून त्या आईनं स्वतः जागरण केलं रे, पण तुझी झोप पूर्ण होण्यासाठी आईनं उराशी बिलगलं तुला आणि रात्र रात्र अशी बसून काढली आईनं. अरे तिला जर कळत नसतं ना तर त्या आईनं लहानपणीच वरुटा तुझ्या डोक्यात घालून तुला कवाच संपवलं असतं. पण ती आई आहे बरं का, आई आहे. एवढं सोपं नाही आई होणं महाराजा. तेच पोरगं हळूहळू मोठं व्हायला लागतं, शाळेत जायला लागतं, चांगलं शिकायला लागतं, कॉलेजला जायला गेलं की त्याला आईबाप म्हणजे काहीच वाटत नाही, तो कोणतरीच वाटतात वेगळे. हा आईनं मग म्हणावं, लेकरा काळजी घे रे, जेवर वेळेवर, डबा दिलेला वेळेवर खा. आईनं सांगावं आणि पोरांना आईला म्हणावं, आई मी लहान आहे का ग, कळत नाही का मला? तुला काय काम असतं घरी? तेवढंच काम असतं. उठलं की सुटलं, हे कर ते कर, हे खा ते खा, काळजी घे, लवकर ये, याच्याशिवाय तुला दुसरं काय काम असतं? विचार करा. हो, त्या आईला काहीच काम नसतं का हो? त्या आईनं पहाटे पाच वाजता उठायचं, पाच वाजल्यापासून तिनं आपला देह झिजवायचा, तिनं कष्ट करत राहायचं, आपलं शरीर झिजवत राहायचं आणि एवढं शरीर झिजवून सगळ्याच्या आधी उठायचं आणि सगळं झोपल्यानंतर झोपायचं. तरी सुद्धा तुम्ही आम्ही म्हणतो आई कुठं काय करते, तिला कुठं काय काम असतं, ती नुसती घरात बसलेलीच असते. अहो आपलं पोरगं कॉलेजमध्ये जातं, शाळेमध्ये जातं, त्याचे कपडे स्वच्छ असावीत म्हणून दर दोन दिवसाला व्यवस्थित साबण लावून छानपैकी धुवून, इस्त्री जर घरात नसेल ना तर अगदी झटकून झटकून वाळत घालून ते वाळल्यानंतर पद्धतशीर त्या कपड्याची घडी घालून कपाटामध्ये ठेवते आई. आणि तरी सुद्धा आपण म्हणतो आई कुठं काय करते. घरामध्ये टोपल्यामध्ये दोन भाकरी असतील आणि जेवायला चार माणसं असतील तर पहिली ती तीन माणसं घरातली जेवायला घालते आई. टोपल्यामध्ये चतकोर जरी तुकडा राहिला तर त्या चतकोर तुकड्यावरच आपण टोपल्यात थोडासा तुकडा ठेवून तेच चार घास खाऊन गटा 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 तांब्याभर पाणी पिऊन गप झोपणारी ती, आपलं मन मारून झोपणारी ती आई महाराजा हे कधीच कोणाला दिसत नाही. तरी आपण तोंड घेऊन पुढे जातो आणि म्हणतो अरे आई कुठं काय करते. अहो आई जर खरंच काय करत नसते ना तर तुम्ही आम्ही महाराजा मोठंच झालो नसतो. आई जर खरंच काय करत नसते ना तर तुम्हा आम्हाला माणसात कसं राहायचं हे कळलं नसतं. आई सगळं शिकवते, व्यवहार करायचा आई शिकवते, चालायचं कसं आई शिकवते, बोलायचं कसं आई शिकवते, शाळेत गेल्यानंतर वागायचं कसं हे सुद्धा आई शिकवते. आणि मोठं झाल्यानंतर लोकाची मुलगी जेव्हा आपल्या घरी नांदायला येईल ना तेव्हा तिला कसं वागवायचं हे सुद्धा आई शिकवत असते. सगळं जरी आई करत असली तरी सुद्धा आपण म्हणतो आई कुठं काय करते. आई बापाचे उपकार आपल्यावरती अनंत आहेत. जेवढे आईचे उपकार आहेत तेवढे आपल्या वडिलाचे उपकार आपल्यावरती आहेत. महाराजा बाबांचे उपकारही तितकेच आहेत, तरी सुद्धा आपण त्यांच्या उपकाराची जाणीव ठेवत नाही. महाराजा लक्षात घ्या, जोपर्यंत आई बाप आपल्याकडे आहेत ना तोपर्यंत त्या आईबापाची कदर करायला शिका, त्या आईबापाला सांभाळायला शिका. हो तुम्हाला नाही आईबाप काय मागणार, पण न मागता सुद्धा दोन घास सुखाचे जर तुम्ही तुमच्या आईबापाला जर द्याल ना महाराजा, तयाचा हरिक वाटे देवा, त्या देवाला सुद्धा आनंद होत असतो. जो आपल्या हिताच्या ठिकाणी जागा असतो ना त्याचा आनंद देवाला होत असतो, लक्षात घ्या. त्याच्यामुळं आपण वागताना, व्यवहार करताना, आई बापाशी वागताना, बोलताना महाराजा आपण व्यवहार सोडून वागायचं नाही किंवा आपण सगळंच अगदी ताळमेळ सोडून वागायचं नाही. आई बापाची कदर करणं गरजेचं आहे. एक सांगू तुम्हाला, एक सांगू वाक्य नेहमी लक्षात ठेवा, नेहमी माझं हे वाक्य तुम्ही लक्षात ठेवा, लिहून ठेवा कुठंतरी.
तुम्ही कितीही जगामध्ये फिरा, कितीही समाजामध्ये फिरा, कितीही तुम्ही नाक वर करून जगलात, किती प्रतिष्ठित व्यक्ती म्हणून जगलात, किती मोठे व्यक्ती म्हणून जगलात, काही मोठं तुमच्याकडे पद जरी असलं आणि समाजात जर तुमचा मान असेल आणि असा मान जर घेऊन तुम्ही जगत असाल, आणि हा मान घेऊन जगत असताना लक्षात घ्या, हा मान तुमचा काहीच कामाचा राहणार नाही. का? ज्या दिवशी का आपल्यामुळं आपल्या आईबापाच्या डोळ्यामध्ये पाणी आलं ना, लक्षात घ्या मी काय सांगते, ज्या दिवशी आपल्यामुळं आपल्या आईबापाच्या डोळ्यात पाणी येईल ना, त्या दिवशी समजून जायचं आपण आतापर्यंतच्या आयुष्यामध्ये केलेला परमार्थ आपला आईबापाच्या डोळ्यातून वाहून गेला. आपण समजून जायचं आपण आतापर्यंत केलेलं सामाजिक कार्य आपल्या आईबापाच्या डोळ्यातून वाहून गेलं. आपण काही जरी केलं ना तरी आपला त्याचा उपयोग काहीच होणार नाही. म्हणून जोपर्यंत आई आहे, जोपर्यंत बाप आहे ना, तोपर्यंत आई आणि बापाला महाराजा सांभाळा, त्यांना कधीही दुखवू नका.